नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 26 नोव्हेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये 65 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 65पैकी मित्रांनो जवळपास 35 ज्या शेळ्या आहेत या शेळ्या गाभण्या असतील. बाकी उर्वरित ज्या 20-25 शेळ्या असतील या मित्रांनो जनलेल्या असतील. तर मित्रांनो प्रत्येकी जवळपास 2-2 पिल्ले वगैरे असणार आहे. जवळपास 40-45 पिल्ले मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये बघायला भेटणार आहे काठेवाडी शेळींचं. आता ह्या असे बच्चे असतील किंवा काही चाऱ्या खाते देखील असतील. तसं तुम्ही शिवाभाऊशी किंवा बाबाभाऊशी बोलून घ्या. बाबाभाऊचा नंबर दिलेला आहे, तुम्हाला जास्त माहिती त्या नंबरावर देखील भेटून जाईल. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे की गाडीमध्ये कसं काय क्वालिटी आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, असे बच्चे देखील असतील. प्रत्येकी शेळीला मित्रांनो 2-2 बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. बाकी उर्वरित जी शेळी 35 शेळी, ही 35 शेळी मित्रांनो गाभण असणार आहे, है ना. तो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण बघायला भेटेल. हे बघा बच्चे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटत आहे, असे बच्चे देखील असतील. जर समजा तुम्हाला बच्चे लावून शेळी घ्यायची तुम्ही तशी घेऊ शकता. जर समजा तुम्हाला खाटी शेळी घ्यायची बिना बच्च्याची फक्त दुधासाठी तुम्ही तशी देखील घेऊ शकता. आणि जर तुम्हाला गाभण घ्यायची तर तुम्ही तशी देखील घेऊ शकतात. जर तुम्हाला एखादी शेळीला एक्स्ट्रा बच्चे पाहिजे, 3 बच्चे लावून, 2 बच्चे लावून, 1 बच्चे लावून तुम्ही कशीही मित्रांनो शेळी घेऊ शकतात. जशी घेता तशी तुम्हाला किंमत वगैरे मोजावी लागेल. आता किमती वगैरे काय असणार तुम्ही बाबा भाऊशी बोलून घ्या. बाबा भाऊ आगोने यांचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या की काय किंमत वगैरे असणार आहे असं आहे ना. आता बघा शेळींची क्वालिटी बघा, तुम्हाला बघायला भेटत आहे. ही लोकल म्हणताय मित्रांनो, लोकल ही जी पिकअप लावून संपूर्ण शेळ्या जमवल्या जातात एका जागेवरती. मग त्या शेळ्या जमल्या का मग तिला मोठ्या गाडीमध्ये भरून आयसरमध्ये भरून चाळीसगावला येत असते. तर गाडी उद्या येणार आहे 26 नोव्हेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये ही गाडी असणार आहे. गाडीचा जवळपास मित्रांनो 8-9 वाजेच्या सुमारास गाडी उद्या चाळीसगावमध्ये येणार आहे. तर क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. सकाळचा टाईम आहे शेळ्या खरेदी करायचा, म्हणून शेळ्या भुक्या असतात है ना. जर ह्या शेळ्या तुम्ही दुपारून पाहिलं तर एक नंबर क्वालिटी दिसणार आहे. कारण की ते बोलले की आकाश भाऊ थोडं सकाळी सकाळी आपण शेळ्या खरेदी केलेल्या आहेत, तरीही शेळींची क्वालिटी मित्रांनो एक नंबर तुम्हाला बघायला भेटते. खाली पावर बघा शेळींचा. आता ही जनलेली शेळी आहे, बच्चं त्याच्या सोबत आहे, म्हणजे तिने बच्चं पिलेलं आहे, बच्चं सोबत उभं आहे, पियत नाही म्हणजे याचा अर्थ ते बच्चं पिलेलं आहे दूध, त्याचं पोट भरलेलं आहे. मित्रांनो शेळी दुधाच्या बाबतीमध्ये एक नंबर शेळी आहे, काही टेन्शन नाही. गीर जंगलची खरेदी असते शिवाभाऊ आगोन यांचीवाली. हे बघा एक नंबर माप आहे. बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो जबरदस्त. शेळ्या बघा तुम्ही कशी दिसते, एक नंबर क्वालिटी दिसते. हे बघा बघा मित्रांनो शेळींची क्वालिटी. जवळपास 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर 7 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी काही क्वालिटी असणार ही तुम्हाला बघायला भेटणार आहे. काही काही व्हिडिओ मित्रांनो शूट करता येत नाही, रात्रीची खरेदी असते किंवा मग प्रवासामध्ये किंवा एकटा माणूस असला का मग शेळ्या धरायचा का शूट करायचं, तर त्याच्यामुळे शूट करता येत नाही. आता बाबा भाऊ आगोने गेलेत म्हणून त्यांनी शूट केलेलं आहे. कधी कदाचित ते समोर जे दिसतात तुम्हाला रतन आप्पा म्हटलं जातं त्यांना, त्यांचं नाव रतन आप्पा आहे. ज्यांनी शेळ्या धरलेल्या आहेत ते पण चाळीसगावचे आहेत, बाबा भाऊचे भाऊ आहेत. त्यांना मोबाईल वगैरे समजत नाही, बऱ्याच ठिकाणी खरेदीला ते असतात, ते देखील व्हिडिओ शूट करता येत नाही. पण जे काही बाबा भाऊ होते ते शूट त्यांनी केलेले. हे बघा, हे बघा रस्त्याने चालले, ही पूर्ण क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर जे जे दाखवता हे त्यांनी घेतलेल्या शेळ्या तुम्हाला बघा, निळा डाग दिसतो का मित्रांनो, हिरवा डाग, हिरवा डागवाल्या शेळ्या त्यांच्यावाल्या संपूर्ण आहे. हे बघा मित्रांनो, ही क्वालिटी जवळपास 65 शेळी मित्रांनो, 65 पैकी 35 शेळी गाभ नाही, बाकी उर्वरित शेळी संपूर्ण जनलेली. 40-45 बच्चं आहे मित्रांनो, लहान मोठं तुम्हाला बच्चे आहे. बघा डागवाल्या शेळ्या बघा, त्या त्या शेळीवरती फोकस केला जातोय. बाकी तुम्ही सरसकट संपूर्ण कडपची क्वालिटी बघा कसं काय. हे बघा मित्रांनो, एका माणसाकडे एवढ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील तिकडे. आणि आपण 10 घेऊन जातो, 10मध्ये म्हणतो, 5मध्ये म्हणतो की शेळ्या सक्सेस झालो नाही, काय झालं नाही. बघा किती 3 माणसं चारता एवढ्या शेळ्या बघू शकता तुम्ही. 3 माणसं मित्रांनो एवढ्या शेळ्या चारू राहिली. बघा तुम्ही शेळ्या कुठून आहे. आणि आपण 5-10 शेळ्या घेऊन गेलो तर म्हणतो की बरोबर नाही, शेळ्या अशी निघाली, शेळी तशी निघाली. मित्रांनो बिझनेस कुठलाही असो, करणारे भरपूर असतात, सक्सेस खूप कमी लोक असतात, कारण की त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा अनुभव असतो मित्रांनो. अनुभव खूप महत्त्वाचा आहे. हे बघा केवढा मोठा कडप आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> जसं की आता चालूच विधानसभा गेली तेव्हा कशी एकदम रॅली चालत होती, तशी रॅली चालते मित्रांनो काठेवाडी शेळींची. बघा तुम्ही ही रॅली बघून तुम्हाला ती विधानसभाची आठवण आली. बघा एक नंबर. <clears throat> बघा मित्रांनो ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो, एवढ्या शेळ्या फक्त 3 माणसं चारताय, <clears throat> बघू शकता तुम्ही. हे बघा क्वालिटी वगैरे एक नंबर. तर याच्यातनं मित्रांनो या कडपामधनं त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहेत. ज्या शेळ्या तुम्हाला दाखवल्या ना या शेळ्या, असं म्हणजे प्रत्येक कडपामधून 5-5 10-10 5-5 10 अशा शेळ्या त्यांनी घेतलेल्या असतात. आता इथली जी खरेदी तुम्हाला इथं दाखवली त्यांनी या कडप तुम्हाला एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलं की गुजरातमध्ये किती प्रमाणावरती लोक शेळीपालन करू शकतात. तसं आपल्या भागामध्ये मेंढपाळ जे मेंढपालन करत असतात, मेंढीपालन, त्याचे ते कसं 100 200 500 अशी मेंढी असते. तशी मित्रांनो तिकडे ही असतं बोकड पण बघा, तेलंग्या बोकड. आता ते बाबा बसले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा बघा ती शेळी जनली, जंगलात जनली ती शेळी, बघू शकता तुम्ही. आता हे बाबा भाऊ गाडीवर बसले आहेत, शूटिंग करणार त्यांचा माणूस असा बहुतेक. हे बघा ही क्वालिटी. आता जी जी शेळीवर त्यांचा फोकस जातोय ती शेळी त्यांनी घेतलेली आहे मित्रांनो, है ना. बघा केवढी मोठी लाईन आहे मित्रांनो शेळींची. आता एवढ्या शेळ्यांनी खरेदी नाही केलेल्या आहेत, पण या कडपातनं त्यांनी शेळ्या निवडून निवडून घेतलेल्या आहेत. ज्या शेळ्यांना आवडल्या त्या शेळ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. बाकी मग शेळी पालकावर पण आहे, त्याला कोणत्या शेळ्या द्यायच्या कोणत्या नाही द्यायच्या आहे.
हे बघा क्वालिटी, आता जे धरून दाखवत आहे ह्या संपूर्ण ह्या शेळ्यांनी घेतलेल्या आहेत. गाबणी शेळ्या पण एक नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे गाडीला, भारी क्वालिटी आहे. बघा माप वगैरे भारी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आपण जेव्हा आपण व्हिडिओ पाहिले त्या व्हिडिओमध्ये त्यांच्यापेक्षा आपल्याकडे चारा भरपूर बघायला भेटलेला आहे. आता हे बघा ही शेळी जनली. आता ही शेळी जर मित्रांनो सौदा झाल्यानंतर जनली असेल तर हिच्या जे 2 असतील 3 असतील जेही पिल्ले असतील संपूर्ण पिल्लं आपल्याला भेटतील, म्हणजे चाळीसगावच्या व्यापाऱ्याला भेटतील. आणि जर शेळी पालकाकडे जनली असेल मग सौदा झाला असेल तर मग शेळी पालक काय करतो, एक बच्चा ठेवून घेतो आणि एक बच्चा देत असतो, किंवा 3 बच्चे दिले असतील तर 3 पैकी जेवढे बोकड असतील बोकड देईल, पाठ तो ठेवून घेईल. मग त्या पाठीला दुसऱ्या शेळीचं दूध पाजून तो परत मोठी शेळी तयार करत असतो. मित्रांनो काठेवाडी लोकांचं एक आहे, ते शेळीला फक्त तिसरा वेत चौथ्या वेतमध्ये विकून मोकळे होऊन जातात, म्हणजे पैसे घडवून घेतात. आणि जर समजा एखादी वयस्कर झाली तर ते वयस्कर म्हणजे मरेपर्यंत त्यांच्याकडे ते ठेवत असतात. फक्त जे दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये ते शेळी विकून चांगले पैसे मित्रांनो ते करून घेत असतात. आणि तशी खरेदी आपल्या चाळीसगावचे व्यापारी देखील करतात. जसं बाबा भाऊ तुम्ही व्हिडिओ पाहताय, आता यांच्या गाडीत देखील तुम्हाला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. बाय चान्स एखादी चौथ्या वेताची आली तर आली, तर बाकी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या एवढ्या वेतापर्यंत मित्रांनो शेळ्या यांच्या गाडीमध्ये असते. जास्त करून पहिलं नाही पण दुसरं तिसरं असते. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की खरेदी करा.